नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिलं तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण प्रत्येक नवीन वर्षात काहीतरी चांगलं करायचं ठरवतो किंवा आपण आपल्या काही वाईट सवयी सोडून द्यायचं ठरवतो आणि नवीन वर्षापासून काहीतरी वेगळं करायचं ठरवतो ज्याने आपलं आयुष्य सुखी होईल. पण मित्रांनो, पैशांबाबत असं काही ठरवत नाही ज्याने आपली आर्थिक परिस्थितीत बदल होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण काही 2025 साठी फायनान्शियल रिझोल्युशन घेणार आहोत ज्याने आर्थिक परिस्थितीत बदल होईल. म्हणजेच आपण किती खर्च करायला पाहिजे, बचत किती केली पाहिजे, इमर्जन्सी फंड किती जमा करायला पाहिजे, याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडा स्किप न करता बघा, कारण स्टेप बाय स्टेप माहिती जाणून घेणार आहोत आणि सगळ्या स्टेप्स फॉलो करायचे आहेत तरच नवीन वर्षात लखपती किंवा करोडपती व्हाल. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. व्हिडिओ थोडा स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला आर्थिक नियोजन करायचे आहे, फायनान्शियल प्लॅनिंग आपल्याला करायचे आहे. जर आपण आर्थिक नियोजन केलं नाही तर आपले अनावश्यक खर्च वाढतात आणि मग कधी अशी परिस्थिती आली जसं मेडिकल खर्च किंवा इतर काही जर अशी कंडिशन आली ज्यामध्ये आपल्याला पैशांची आवश्यकता लागेल आणि त्यावेळेस जर पैसे नसतील तर आपल्याला मग कर्ज घ्यावा लागतो आणि मग कर्जाच्या हप्त्याच्या तणावामध्ये आपल्याला राहावं लागतं. तर अशी कंडिशन कधी येऊ नये यासाठी आर्थिक नियोजन महत्त्वाचं आहे. आर्थिक नियोजनासाठी एक प्रचलित फॉर्म्युला आहे. अनेक लोक आर्थिक नियोजनासाठी या फॉर्म्युलाचा वापर करतात. हा फॉर्म्युला आहे 50-30-20. आपण अनेक व्हिडिओमध्ये हा फॉर्म्युला डिस्कस केलेला आहे. आता आपण शॉर्टमध्ये समजून घेऊयात. बाकी तुम्ही आपल्या चॅनलवरील जे पगाराचे नियोजन कसे करायचे त्याबद्दलचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. 50-30-20 या फॉर्म्युलानुसार आपल्याला पगारातील 50% रक्कम मूलभूत गरजांसाठी वापरायचे आहे, जसं किराणा किंवा जे काही तुम्हाला दररोज लागतं त्यासाठी आपल्याला 50% रक्कम वापरायची आहे. त्यानंतर पगारातील 30% रक्कम लक्झरीसाठी वापरायची आहे, म्हणजे तुम्हाला महागडी वस्तू खरेदी करायची असेल, जसं मोबाईल असेल, बाईक असेल, कार असेल, त्यासाठी आपल्याला 30% रक्कम ठेवायची आहे किंवा वापरायची आहे. त्यानंतर पगारातील 20% रक्कम बचत किंवा गुंतवणूक करायची आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिले पगार खात्यामध्ये आल्यावर त्यामधील 20% रक्कम बाजूला करून उरलेली रक्कम आपण खर्चासाठी वापरायची आहे, ना की खर्च करून उरलेल्या रकमेमधून बचत करायची आहे. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिले पाहिलं की आपल्याला आर्थिक नियोजन करायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला पुढचा निर्णय घ्यायचा आहे. किती रुपये आपल्याला सेव्हिंग करायचे आहे, तर त्यानंतर आपल्याला काही जर वस्तू खरेदी करायची असेल त्यासाठी आपण किती रुपये साईडला काढायचे आहेत ते आपण या पहिल्या भागामध्ये पाहिलं. आता दुसरं म्हणजेच आपल्याला दुसरं रेझोल्युशन घ्यायचं आहे, ते म्हणजेच आपल्याला अनावश्यक खर्चांवरती नियंत्रण ठेवायचं आहे. आपण अनेकदा कुठे गेल्यावर आपल्याला एखाद्या वस्तूची आवश्यकता नसेल तरी खरेदी करतो, ती वस्तू आवडली म्हणून आपण ती वस्तू खरेदी करतो. जर आपल्याला एखाद्या वस्तूची जास्तच आवश्यकता असेल तरच खरेदी करा आणि जास्त पार्टी करण्यात खर्च न करता ते रक्कम बचत करा. तसंच अनावश्यक सबस्क्रिप्शन्स घेऊ नका. तर हे आपण अनावश्यक खर्च टाळून आपण बचत करू शकतो. तर मित्रांनो, या नवीन वर्षातील तिसरं महत्त्वाचं रेझोल्युशन म्हणजे तुम्ही जर अति व्याजदराचे कर्ज घेतले असतील तर ते लवकरात लवकर परतफेड करायचे आहेत, कारण की यामध्येच आपले जास्त पैसे जातात. लोनचे आपण जे काही इंटरेस्ट देतो त्याच्यामध्येच आपले जास्त पैसे जातात. त्यामुळे त्यासाठी आपण लवकरात लवकर नवीन वर्षामध्ये लोन जे आहे ते आपण परतफेड करायचे आहेत. नवीन वर्षातील चौथा आर्थिक रेझोल्युशन म्हणजे आपल्याला इमर्जन्सी फंड तयार करायचा आहे.
इमर्जन्सी फंड कशासाठी? तर एखाद्या वेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली की आपल्याला जेव्हा पैशांची आवश्यकता लागेल, इन केस जर तुम्ही काही कारणाने जॉब सोडला तर तुम्हाला कमीत कमी दुसरा जॉब मिळेपर्यंत कमीत कमी 6 महिने तरी लागणार आहेत. तर आपण कमीत कमी 6 महिन्याचे तरी इमर्जन्सी फंड तयार करून ठेवायचा आहे. आता इमर्जन्सी फंड कसा कॅल्क्युलेट करायचा? तर आपण 6 महिने म्हणजे टोटल एका महिन्याचा खर्च काढायचा आहे. टोटल एका महिन्याचा खर्च काढल्यानंतर त्याला आपण 6 महिने म्हणजे 6ने गुणायचा आहे. तर टोटल खर्चाला आपण 6 महिने गुणलं तर आपला जो टोटल फंड तयार होईल तेवढा फंड आपण इमर्जन्सी फंड म्हणून तयार करून ठेवायचा आहे. म्हणजे जरी आपला जॉब सुटला, जरी आपण जॉब सोडला तरी आपलं जे घर आहे ते व्यवस्थित चालेल. पाचवं म्हणजे आपल्याला 2 विमा खरेदी करायचे आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला हेल्थ इन्शुरन्स खरेदी करायचा आहे, आरोग्य विमा आपल्याला खरेदी करायचा आहे, तो मेडिकल खर्चांपासून आपल्याला सुरक्षा प्रदान करेल. दुसरं म्हणजे टर्म इन्शुरन्स, जीवन विमा खरेदी करायचा आहे, जेणेकरून आपल्या परिवाराला आर्थिक सपोर्ट मिळेल. आता आपण याबद्दल जास्त डिस्कस नाही करत, पण विम्याबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू, त्याच्यामध्ये आपण हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स याबद्दल डिटेलमध्ये डिस्कस करूयात. नवीन वर्षातील 6वा आर्थिक रेझोल्युशन म्हणजे आपल्याला लवकरात लवकर गुंतवणूक सुरू करायची आहे. लवकर गुंतवणूक सुरू केल्याने आपल्याला कंपाऊंडिंगचा फायदा मिळतो. गुंतवणूक करताना आपण आपलं ध्येय लक्षात ठेवून गुंतवणूक करायचे आहे. समजा जर तुम्हाला घर खरेदी करायचं असेल किंवा घर बांधायचं असेल तर त्यासाठी किती पैसा लागेल आणि किती वर्षामध्ये तुम्हाला तेवढा पैसा लागणार आहे, किती वर्षामध्ये तुम्ही घर बांधणार आहेत, तर या हिशोबाने आपल्याला गुंतवणूक करायचं आहे. म्हणजेच असं की आपल्याला पुढचं टार्गेट ठरवून त्यानुसार आपल्याला गुंतवणूक करत जायचं आहे. कुठलाही टार्गेट असू द्या, इथं आपण एक्झाम्पल फक्त घराचं घेतलं, पण कुठलाही टार्गेट असू द्या, तुम्हाला टार्गेट ठरवायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला गुंतवणूक करायचं आहे की तुम्ही कोणत्या पर्पजसाठी गुंतवणूक करत आहात. गुंतवणूक करताना असेट अलोकेशन महत्त्वाचं आहे, म्हणजे रक्कम एकाच ठिकाणी न गुंतवता आपण वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवली पाहिजे. जसं स्मॉल सेव्हिंग स्कीम आहेत, जसं PPF असेल, सुकन्या समृद्धी योजना असेल, NPS scheme असेल, तसंच बँकेमध्ये तुम्ही फिक्स डिपॉझिट करू शकता, रिकरिंग डिपॉझिट करू शकता. त्यानंतर म्युच्युअल फंड SIPमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता, म्युच्युअल फंड SIPमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता, त्यानंतर स्टॉक्समध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. असं वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला गुंतवणूक करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये जी आपण माहिती दिलेली आहे ती स्टेप बाय स्टेप दिलेली आहे, तर आपण तसंच फॉलो करायचं आहे. तर I hope या नवीन वर्षात तुम्ही या आर्थिक रेझोल्युशनवर नक्की काम कराल. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.